एकमेकांना एवढा कॉन्फिडन्स देऊ शकतो की आपण एकत्र असून काहीतरी छान बाहेर येईल, काहीतरी आपापल्या प्रत्येकातलं पॉझिटिव्ह बाहेर येईल. ह्यामुळेच खरंच हा मैत्रीचा सिनेमा आहे, त्यामुळे हा मैत्रीचा सिनेमा आहे असं मला वाटतं.
की कुठे काम आहे, कसं प्रेझेंट व्हायचं, कारण काम मागायचं आपल्याला माहिती नव्हतं. तर त्या संजय जाधवकडे फोन तरी कर, त्याला कळेल की सिद्धार्थ जाधवला कामाची गरज आहे.
मी आलोय सिनेमात, मग मी याला घेऊन आलो, मी तसंच तो मी एक सिनेमा सक्सेसफुल केला आता तुझं.
<laughs>
म्हणजे मी खरंच बबली आहे आणि माझे खूपसे ट्रेट्स बबलीमध्ये आलेत. तेजस्विनीचे ट्रेट्स बबलीमध्ये आहेत. पण आम्ही सिनेमा बघितला आणि आम्हाला ह्याची खात्री आहे की लोकांना जे त्यांचं आत्ता जे वातावरण आहे सगळं आजूबाजूला स्ट्रेसफुल, तर हे स्ट्रेसफुल वातावरण त्यांना बाजूला ठेवून 3 तास
निखळ मनोरंजन.
चित्रपटगृहात येऊन फक्त मनोरंजन घेऊन जायचं आहे.
ऍक्शन.
बबली कुठे चालली?
अरे एक नंबर, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ.
जगणं बहारदार असतं जेव्हा आपल्यासोबत मित्र असतात आणि बहुधा Ye Re Ye Re Paisa 3ची टीम ज्यावेळेला एकत्र येते, जगात काहीतरी वेगळं घडणार आहे ह्याची चाहूल तर निश्चित लागते. आणि सिद्धार्थ, तेजस्विनी आणि उमेश यांच्याबरोबर चौथा ह्या तिर्रीनंतर एक्का दुर्री आणि तिर्री त्याच्यानंतर लपवलेला एक तुरूप आहे जो कॅमेराच्या मागे आहे, संजय जाधव नावाचा. तर त्यांच्याकडून खरं तर जाणून घेऊया की ही सगळी गंमत काय आहे आणि बंड्या हे जे निकनेम आहे त्याचं उगमस्थान काय आहे हे मला पहिल्यांदा विचारायचं आहे.
त्याचं बंडे बेसिकली आम्ही एका शिपवरती गेलो होतो. म्हणजे तेजस्विनी पंडित या ॲक्टरचा फॅन होतो मी, पण मैत्री आमची तिथे झाली.
ओके, युरोपला का?
मी युरोपला, युरोप बार्सिलोना, जरा बार्सिलोना वगैरे आपले ते विनोद होता तेव्हाचे विनोद.
हां हां हां.
तेव्हा आता नाही आहे.
हा आता
अजूनही तेच चाललंय.
मला वाटतं तो खूप छान मुमेंट होता जिथे तेजस्विनी बरोबर खूप छान ट्युनिंग झालं आणि मला कळलं की माझ्यासारखीच ती व्यक्ती आहे, मेहनती आहे, टॅलेंटेड आहे, पण मॅड आहे भाई, कमाल. आणि मग तिथून सुरू झालं. आणि एका मला वाटतं Ye Re Ye Re पैसाच्या सक्सेस पार्टीला आम्ही ना वेड्यासारखे नाचलो आणि ते ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ गाणं लागलं, तर बंड्या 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 ते येतात ना निळूभाऊंच्या आवाजात.
सक्सेस पार्टीला.
नाही, ते मला असं वाटतं दादाच्या वाढदिवसाच्या पार्टीला झालं.
नाही नाही,
नाही नाही, Ye Re Ye Re पैसा
ये रे रे पैसा.
ये रे रे पैसाच्या
ओके.
आणि तिथे आम्ही दोघं असे नाचतो बंड्या बंड्या बंड्या, आणि त्या दिवसांचा बंड्या माझ्या आयुष्यात आहे. पण तेजस्विनी पंडित ही व्यक्ती, उमेश दादा, संजय जाधव सर, म्हणजे एका दुरी तिरी आणि डायरेक्ट बादशाह आहे तो. तो बादशाह आहे, तो तुरूप नाहीच आहे, तो कुठेही असा माणूस आहे तो. आणि ह्या तिघांमुळे आणि अमय खोपकर कुठेही हा कुठे लागतो तुरूप, त्या तुरूपमुळेच आम्हाला हुरूप आलाय असं म्हणूया.
नाही, तुरुप तोच की जो कुठेही सिक्वेन्स.
तर आणि अमय दादा, मला म्हणायचं या लोकांमुळे ना Ye Re Re Paisa 1 एक वेगळा खरंच आहे आणि हुरूप आणला होता आणि मजा आली होती. आणि त्याच्यानंतर Siddharth Jadhav 2.0, मी नेहमीच म्हणतो की एक कॉन्फिडन्स लेवल, एनर्जी लेवल ज्या पद्धतीने या लोकांनी पुश केलं आहे, म्हणून आता हा 3 पर्यंतचा प्रवास आहे. मजा येते या लोकांना काम करताना. पुन्हा एकदा 8 वर्षांनी आम्ही सन्नी, बबली आणि आदित्य हे तीन लोक मॅडनेस करायला किंवा जर मॅडनेसने तुमचं मनोरंजन करायला येतात, त्यामुळे खूप मस्त वाटतं.
आदित्य,
आम्ही जेन्युइनली तू बोलतो ना की मैत्री, तीन मित्र एकत्र आले की खरंच काहीतरी वेगळं होतं. आमच्या तिघांच्या आयुष्यात आमच्या चौघांच्या आयुष्यात Ye Re Re Paisa आल्यामुळे एक काहीतरी छान वेगळं घडलं होतं आणि म्हणून आम्ही अजूनही ही मैत्री अबाधित आहे आणि ती आयुष्यभर आहे.
निश्चित. या सगळ्यामधली गंमत मला अशी वाटते की सिनेमा हा बाय प्रोडक्ट आहे, बाकी सगळे तुम्ही भेटताच. <laughs> तर ह्या सगळ्याची सुरुवात मी ज्या वेळेला झाली, कारण संजयशी बोलताना संजू म्हणाला होता की आपण माझं पहिलं वर्कशॉपमधलं पहिल्या Ye Re Re पैसाचे होतं की आपण एक चढ बघून आता उतारावर आलेलो आहोत आणि इथून पुन्हा काहीतरी करून दाखवायचंय. तर ते करून दाखवणं ह्या सगळ्या प्रवासाबद्दल तेजस्विनी तू बोलावास असं मला वाटतंय.
ॲक्च्युली अमित, मी एक पोस्ट लिहिली आहे जी मी लवकरच इन्स्टावरती टाकेन सुद्धा किंवा म्हणजे माझ्या सोशल मीडिया हँडल्सवरती टाकेन. कारण ना Ye Re Re Paisa 1 ह्याच्या आधी आम्ही सगळेच इंडस्ट्रीत होतो, एकमेकांना ओळखत होतो. म्हणजे आता मी ती ऑलमोस्ट पोस्टच बोलती असं समजून घे किंवा प्रेक्षकांनाही कळू दे. पण आम्ही सगळे इंडस्ट्रीत होतो, एकत्र काम करत होतो, एकमेकांना ओळखत होतो. पण चित्रपटाच्या निमित्ताने एकत्र आलो आणि एकमेकांचे झालो. इतकं सोपं आहे ते. म्हणजे आम्ही सिद्धार्थ, मी, उमेश किंवा दादा, आम्ही सगळेच जसं म्हटलं, तू म्हणालास तसा की हे लोक तर अगदीच पीक ऑफ सक्सेस बघून आले होते. म्हणजे संजय दादा टू बी स्पेसिफिक. सिद्धार्थ पण खूप काम करून आला होता, पण त्याच्या आयुष्यात एक असा पॅच चालू होता जेव्हा कामामुळे असू देत, काहीतरी गडबड वैयक्तिक आयुष्यात असू देत, ह्याच्याकडे पण म्हणजे उमेश इतका, म्हणजे मी त्याला पण हे नेहमी सांगत असते, मी प्रेक्षकांनाही नेहमी सांगत असते, जेव्हा जेव्हा संधी मिळते हे मी सांगत असते की उमेश हा अत्यंत अंडर रेटेड ॲक्टर आहे.
वैयक्तिक आयुष्य.
तो इतका कमालीचा माणूस आहे, इतका कमालीचा अभिनेता आहे, इतका ताकदवर आहे, पण त्याला असं वाटतं की अजून एक्सप्लोरच केलं गेलं नाही. मग मी त्याला नेहमी बोलते, नेहमी कायम. आणि मला असं वाटतं की संजय जाधवच्या फिल्ममुळे तो एक्सप्लोर होतो आणि त्याच्यातलं काहीतरी वेगळंच बाहेर येतं. आणि हे Ye Re Ye Re पैसाच्या पहिल्या पार्टमध्ये झालं. आणि माझ्या बाबतीत पण I think मी तर अत्यंत वेगळ्याच पर्सनल लाईफच्या एका काय म्हणूयात आपण त्याला,
ट्रायंगल, बरमुडा ट्रायंगल मध्ये.
हां, बरमुडा ट्रायंगल, ट्रायंगल नाही,
पॅच मध्ये होती.
<laughs>
पॅचमध्ये अत्यंत वाईट काळ चालू होता पर्सनल ह्याच्यावरती.
करेक्ट.
माझे सेपरेशन आणि ह्या त्या गोष्टींमध्ये मी होते. पण आम्ही सगळेच कुठून तरी आलो होतो, म्हणजे मेंटली आम्ही सगळेच कुठून तरी आलो होतो.
एक फटीग होता.
हां, म्हणजे थ्रेशोल्ड ऑलमोस्ट संपला होता असं वाटत होतं. आणि या चित्रपटाच्या निमित्तानं, आणि त्यातून ही कॉमेडी फिल्म होती, म्हणजे तुम्ही बॅक ऑफ the camera तुम्ही एक वेगळंच आयुष्य जगत आहात आणि in front of the camera तुम्ही खूप वेगळेच आहात किंवा तुम्हाला वेगळं व्हावं लागतंय. आणि ही जी एनर्जी त्या दरम्यान लागली ना की सोड ना, काय झालं आयुष्यात, सोड ना, इथे रे, प्रेझेंटमध्ये राहूयात, आत्ता आपल्याला सनी बबली आदित्य, चल ना, सोड ना, हे जे होतं ना, तर ते आम्ही आयुष्यातले सगळे आमचे ज्या काही घटना घडल्या ते पाश आम्ही तिथे सोडले आणि आम्ही पुढे एक स्टेप पुढे आम्ही
खऱ्या अर्थानं मूव्ह ऑन होण्यासाठीला लागणारा जो एक पुश असतो.
करेक्ट. तर ते झालं आणि त्यानिमित्ताने आम्ही जे एकत्र आलो ते आलोच. आणि मग त्याच्यानंतर मी म्हटलं असं की काहीच थांबलं नाही, आमची म्हणजे काहीच बदललंच नाही, चित्रपटाचं नावही नाही.
<laughs>
<laughs> 8 वर्षांनी चित्रपटाचं नावही बदललं नाही आणि आम्ही स्वभावाला आम्ही बदललं नाही, आमची मैत्री बदलली नाही.
नाही, आणि तुम्ही तसे बदलणारे नाही आहेत. पण उमेश, मला कॉलेजच्या एकांकिकांपासून मला असं वाटतं की हे ज्या पद्धतीने आहेत ना तितकाच तू कूल, काम आणि कंपोज्ड आहेस. अशा वेळेला हे टेक्निकली म्हणजे तू जे लपवलेले लपवलेले सगळे पत्ते आहेत ना ते इकडे उघडले का तू यांच्यासारखाच होतास हे तू जाहीरपणे मान्य करायला म्हणून या ग्रुपमध्ये आलास?
खरं सांगू तर अरे वा, फारच कमाल ओळखलेस. पण मी अजिबात खरंच माझे खरे रंग ह्यांनाच माहिती आहेत. <laughs> ते या निमित्ताने, या मैत्रीच्या निमित्ताने, या सिनेमाच्या निमित्ताने बाहेर पडायचा प्रयत्न होतो आहे. पण तू अगदी करेक्ट म्हणालास की ही मैत्री ही फक्त सिनेमापुरती नाही आहे.
म्हणजे परुळेकरांच्या जिम मध्ये पहाटे 5 वाजता दिसणारा उमेश आहे ना, हा जितका म्हणजे लोकांना उदाहरण दिली जातात, बघा डेडिकेशन, चेंबूरहून कांदिवलीला माणूस येतो, तुम्ही वेळेत नाही येत, असं जे आहे ना.
कारण <chuckles> <laughs> हो, पण त्यामुळे म्हणालास ते बरोबर आहे. ही फक्त सिनेमापुरती मैत्री नाही, नाहीतर मग पार्ट 2 मध्ये आम्ही नसताना आमची मैत्री पण राहिली नसती. <laughs> <laughs> ती तशीच राहिली, कारण सिनेमा हे काही आमच्यासाठी एक निमित्त होतं एकत्र येण्याचं. पण खरंच मला असं वाटतंय की मी ह्यांच्याबरोबर जो आहे, ह्यांच्यामुळे किंवा ही ना एनर्जी, सिद्ध्याची जी एनर्जी आहे ना, मला हेवा वाटतो त्याचा. आणि
इन्फेक्शियस आहे तो माणूस.
प्रत्येक कलाकाराला, प्रत्येक मुलाला किंवा ज्याला म्हणजे कितीही काहीही कसाही तो कुठल्याही आयुष्याच्या फेजमध्ये असो, पण तो जी एनर्जी तुम्हाला देतो ही पॉझिटिव्हच एनर्जी असते. तशीच ह्या माझ्या मते संजय दादा असू दे, तेजू असू दे, हे प्रत्येकाच्या बाबतीत आहे. सिद्ध्याची एनर्जी अशी फुटतेच, बाकीच्यांची एनर्जी असतेच, ती वेळ बघून फुटत असते. <laughs> सिद्ध्या 24/7 फुटत असतो, पण ती माझ्या मते ती पास होण्याची मजा आहे. आणि तुम्ही ना खरंच त्यामुळे असे ना तुम्हाला ती, मला असं वाटतं माझ्यातलं ते सगळं ह्यांच्याचमुळे बाहेर आलं असेल की मी जो काही फालतूपणा करत असेन, जे काही प्रयत्न करत असेन, विनोद करायचे जे काही, पण मला असं वाटतं ही एकमेकांच्या साथीने एकमेकांना मिळालेली पॉझिटिव्हिटी आहे असं मी म्हणेन. आणि म्हणूनच ती दिवसेंदिवस वाढत गेली. आणि आज Ye Re Ye Re Paisa 3 म्हणजे मी खरंच तुला अगदी मला काहीच वाटणार नाही मनापासून म्हणायला, मी हा सिनेमा ह्या मैत्रीसाठी केलेला आहे. म्हणजे मला माझं जवळजवळ ब्रेनवॉश यांनी केलेलं आहे सिद्धार्थ, आणि काहीच गरज नव्हती ना त्यांना, सिद्धार्थ आणि ह्याच हॉटेलमध्ये <laughs> इथेच आम्ही रात्री ह्यांनी मला बसवून मला कन्व्हिन्स करून आणि यांच्या प्रेमाखातर परत मी म्हणेन की मी काही त्यांच्यासाठी, म्हणजे मी त्यांच्यासाठी केलं असं म्हणणार नाही, माझ्याचसाठी होतं.
हा अड्डाच आहे आमचा.
त्यांनाही माहिती होतं की माझाच फायदा होणार आहे हा सिनेमा करून, त्यासाठी ते मला कन्व्हिन्स करत होते. आणि मी म्हणजे जेव्हा पहिला फोन आला की तेजू आहे का, तसंच तिला विचारते उमेश आहे का, किंवा असं विचारणं झालं. आणि हे कुठेतरी आपल्याला एकत्र काम करायला मिळणार आहे, आपल्याला एकत्र मजा करायला मिळणार आहे आणि हे सगळं करता करता चांगलंच काम होणार आहे ह्याचा कुठेतरी विश्वास होता. म्हणजे आम्ही डोळे झाकून एकमेकांवरती तेवढा विश्वास ठेवू शकतो आणि एकमेकांना एवढा कॉन्फिडन्स देऊ शकतो की आपण एकत्र असून काहीतरी छान बाहेर येईल, काहीतरी आपापल्या प्रत्येकातलं पॉझिटिव्ह बाहेर येईल. ह्यामुळेच खरंच हा मैत्रीचा सिनेमा आहे, त्यामुळे हा मैत्रीचा सिनेमा आहे असं मला वाटतं. आणि टचवूड असंच आमचं हे प्रेम पार्ट 30 पर्यंत राहू दे, <laughs> पार्ट 52 पर्यंत राहू दे.
राहू दे, 52 कॅट आहेत ना, 52 आणि अमित, मी आणखीन एक गोष्ट ऍड कर उमेश कामतसाठी की तू संजय जाधव सरांना तू तुरूप म्हणालास ना, तर काय असतं, दोन प्रकारचे तुरूप असतात.
हां,
एक तर पत्ते पिसल्यावर डायरेक्ट तुरूप दिसतो, तो ओपन असतो, जे संजय जाधव आहे.
करेक्ट. आणि एक
हा जो तुरूप आहे ना उमेश कामत, हा तुरूप आहे, पण कसं आपण सिक्वेन्स दाखवल्यानंतर तुरूप बघतो बा आपण, म्हणजे सिक्वेन्स हा अच्छा हा तुरूप आहे का, त्या पद्धतीचा हा व्यक्ती आहे.
हा कोणत्याही सिक्वेन्सला हा,
हा तुरूप बघायचा असेल तर निखळ मैत्री आणि चांगली माणुसकी हवी तरी हा दिसतो, नाही तर दिसत नाही.
क्या बात है.
या लेवलचा तो मॅड आहे, पण त्याचं मॅडनेस कुठे, सेन्सिबिलिटी कुठे वापरायची आहे. म्हणजे मी कितीतरी आपणच बोललोय की मला ते बंड्या, उमेश आणि संजूदा मला कुठेतरी घेऊन जायचे, जेवायला घेऊन जायचे, यायचे ड्राईव्ह करून.
करेक्ट.
तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या थॉट प्रोसेस असायच्या. दादाचा एक ताजा ताजा असल्यामुळे तो खुलून बोलायचा, बंड्या शांतपणे सांगायची, म्हणजे तेजस्विनी शांतपणे सांगायची, उमेशदा 2 दिवसांचा सांगायचा. पण तो म्हणजे प्रत्येकाची विचारसरणी खूप आहे.
तो तो डायजेस्ट करतो, सिपिंग करतो. हा,
आणि मला असं वाटतं की असंच पाहिजे. कोणतरी वोल्कनो आहे ना, तर कोणतरी शांत बाबा संत व्हा, ते हा कोणतरी डोंगरासारखा पाहिजे.
नदीसारखं. हा,
या पद्धतीच्या पावर असते ना तर ती मैत्री टिकते. मला वाटतं की आम्ही चांगलं काम करणं किंवा आम्ही चांगल्या कामाचा भाग होणं ह्या पॉझिटिव्हिटीमुळे आहे आणि त्या संजय जाधवची आहे
आणि एकमेकांना पूरक असणं ही त्यातली महत्वाने मला असं वाटतं.
महत्वाची गोष्ट. येस,
पण ह्या सगळ्यामध्ये मला असं विचारायला आवडेल, आयुष्यात ज्यावेळेला पहिला पार्ट ज्यावेळेला केला त्यावेळेला खऱ्या अर्थानं "Ye Re Ye Re पैसा" ही फ्रेज आयुष्यात महत्वाची होती. अशा वेळेला आत्ता ह्या भाग 3च्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना नेमकं काय वाटतंय आणि ती फ्रेज? यस.
संजय जाधवबरोबर काम करायचं ना, मी तुम्हाला सांगतो, अमित भंडारी हा माणूस होता ज्यांनी मला सांगितलं की आज संजय जाधवचा वाढदिवस आहे, प्लीज त्याला कॉल कर. का कर कर त्याला कॉल कर, त्याला कॉल कर, कारण म्हणजे कनेक्ट व्हायला पाहिजे सिद्धू तू.
अरे यार, हे सगळं
कारण अमित आणि आमची जुनी मैत्री, म्हणजे 25 वर्ष आमच्या मैत्रीला पण झालेली आहेत, की कुठे काम आहे, कसं प्रेझेंट व्हायचं, कारण काम मागायचं आपल्याला माहिती नव्हतं. तर त्या संजय जाधवकडे फोन तरी कर, म्हणजे त्याला कळेल की सिद्धार्थ जाधवला कामाची गरज आहे. तिथून ते संजू दादा हे काम कर जरा, ह्या लेवलची मैत्री झाली संजय जाधव बरोबर. म्हणजे Ye Re Ye Re Paisa 1 जेव्हा सुरू होणार होता, मला माहीत नव्हतं, तेव्हा मी ॲक्टर होतो आणि मला कळलं होतं की संजय जाधव सर अमय खोपकर सरांबरोबर पिक्चर करतं Ye Re Ye Re पैसा. आणि एके दिवशी मी तृप्तीबरोबर बाहेर होतो आणि मला अमयदाचा फोन आला, सिद्ध्या पटकन संजय जाधवला फोन कर. तर मीच बोललो Ye Re Ye Re पैसा, हां हां, मी बोललो त्याला तू कर. तर मला वाटतं तो अमयदाचा फोन कॉल माझ्या आयुष्यातली खूप महत्त्वाचं आहे. Ye Re Ye Re पैसा नंतर Ye Re Ye Re पैसा हे खूप झालं नाही, पण ये रे रे काम खूप झालं, ये रे रे पॉझिटिव्हिटी खूप झाली आणि ना आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला माझा. मी खरं सांगतो, म्हणजे ये रे रे ये रे नंतर मी रोहित सरांना भेटलो होतो. ये रे रेच्या म्युझिक लॉन्चला, ट्रेलर लॉन्चला रोहित सर आले, मग मी सिम्बा केला होता, मग मी धुरळा केला होता, ये रे रेचं सक्सेस बघितलं होतं. मला वाटतं की ये रे रेनी एवढी चांगली माणसं दिली आणि मला असं वाटतं की तुझ्यात आहे काहीतरी, शांत राहा, होईल, होणार, हे देणारे. कारण बाकीचे काय बोलतात, नाही रे तू माहिती आहे ना, ह्या लेवलला जातात. पण ह्यांच्याकडून मला कधीच असा सूरही नाही मिळाला, कधीच नाही मिळाला मला. उलट या दोघांकडून आणि दादाकडून एक गोष्ट काय कळली माहिती आहे का, आता काय प्रॉब्लेम आहे, आता ओव्हर थिंकिंग चाललंय, तर मग तो विचारच बदलतात, ते वेगळ्याच विषयावर गप्पा मारतात.
म्हणजे ना तो टॉपिकच डोक्यात जातो. ही जी म्हणजे मला वाटतं हे मेडिटेशनच आहे वेगळ्या पद्धतीचं. आणि Ye Re Re Paisa 1मुळे ही गोष्ट माझ्या आयुष्यात आली. त्याच्यानंतर आत्मविश्वास वाढला आणि कामं करतोच आहे. प्रत्येक काम चालेल न चालेल माहिती नाही, पण कामातला प्रामाणिकपणा दुप्पट यावा. म्हणजे भरत जाधव सरांनी आपल्याला कामातला प्रामाणिकपणा शिकवला की काम करत राहा भाई, तू ते प्रामाणिकपणा दिसतो. यांनी आणखीन त्यात भर टाकली की त्यात पॉझिटिव्हिटी टाक ना, आणखीन टाक, होणार. मग बघ ना आज सिनेमा चालतोय, कौतुक होतंय, तर मग त्यांनाच जास्त आता काय बाबा.
<laughs> आणि त्यातही कुठे इन्सिक्युरिटी नाही, त्यात
तर मला वाटतं ते
नाही नाही,
आपलेपणा आहे आणि ती मायेचा गोडवा आहे त्यात.
इन्सिक्युरिटी हा शब्दच नाही आहे. उलट तू कर बंड्या, तू कर, मस्त होतं, हेच होतं.
आम्ही तर त्याला सारखं आत्ता असंच म्हणतोय की हा आता तुझं झालं यार, तर म्हटलं आता आमच्या आयुष्यात पण ही फेज येऊ दे यार.
<laughs> Touchwood, I keep my finger cross for you यार.
नाही येणार, येणार.
नाही नाही, निश्चित.
तो मगाशी एका इंटरव्ह्यूमध्ये सिद्ध्या म्हणाला की मी आलोय सिनेमात, मग मी याला घेऊन आलो, मी तसंच तो मी एक सिनेमा सक्सेसफुल केला, आता मी तुझं
याला
<laughs>
त्याला गाड्या
पण ह्या सगळ्यामध्ये म्हणजे ही बबली आणि तू अगदी तसे आहात की म्हणजे त्यात नेमकं काय, म्हणजे नाण्याच्या दोन बाजू वेगवेगळ्या आहेत की खरंच बबली ही आत दडली?
खरे रंग हेच आहे, हे बबली आहे.
<laughs>
नाही नाही, अगदी कॅरेक्टरचे जे नाव आहे तशीच मी, हो मी खरंच आहे.
वायवेशियस.
ऑफ स्क्रीन मला असं वाटतं मी तशीच आहे.
बंड्याच आहे ती.
हां, म्हणजे मी खरंच बबली आहे आणि माझे खूपसे ट्रेट्स बबलीमध्ये आलेत, तेजस्विनीचे ट्रेट्स बबलीमध्ये आहेत. कारण मला खूप लोकांनी असं बघितलंच नाहीये, कारण मी जनरली ज्या प्रकारचा करिअर ग्राफ आहे माझा, तर तो सगळा सोशल आणि असा असल्यामुळे तर किंवा मी रादर मी तशी पण व्यक्ती आहे. म्हणजे I think एका पॅकेजमध्ये मी खूप गोष्टी आहेत, म्हणजे हे थोडंसं हे, थोडंसं हे, थोडंसं हे असं आहे.
वा,
पण
Technically pocket size power house.
Yes, पण जो मॅडनेस करायला अदरवाईज स्क्रीनवरती मिळत नाही, कारण आपल्याकडे काही नॉर्म्स आहेत ना, हिरोईनचे नॉर्म्स असतात की हिरोईन अशी दिसली पाहिजे, अशी असली पाहिजे, असं काम केलं पाहिजे. मग म्हणजे काय म्हणत आपण त्याला, ते नॉर्म्स कोणी केलेत ते माहिती नाही, पण जिनी कोणी किंवा ज्यांनी कोणी केलेले आहेत तर त्या, हां, तर ते आहेतच.
ते अलिखित आहेत आणि
म्हणजे पण त्याच्या पलीकडे जाऊन असं वाटतं ना की हिरोईन मी आहे सिनेमाची, पण ह्याच्या व्यतिरिक्त मला काहीतरी करायचं आहे सिनेमामध्ये, आणि त्यातून एखाद्या कॉमेडी सिनेमामध्ये खूप करायला नाही मिळत, जनरली फिमेल्सला करायला नाही मिळत, म्हणजे तसे कॅरेक्टर्स लिहिलेच असतील तर गोष्ट वेगळी आहे, पण बबली हे कॅरेक्टर लिहिलं गेलंय आणि ते एवढ्या सगळ्या लोकांमध्ये one of the major characters आहेत, आणि तेवढाच मॅडनेस करायला मिळतो जेवढा एका पुरुष कॅरेक्टरला मिळतो, तेवढाच एका स्त्री कॅरेक्टरला पण करायला मिळतो.
खरंय खरंय.
तर मला असं वाटतं हे माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं आणि ते 1 मध्ये केलंच होतं. म्हणजे मी तर ती साईड कधी एक्सप्लोरच केली नव्हती, त्यामुळे बघताना मलाच असं वाटत होतं की आई शपथ क्या बात है यार, असं होतं. पण 3 मध्ये मी सुटलीये.
तिप्पट तिप्पट.
म्हणजे मला दादा म्हणाला ही कोण आहे?
पण ह्याला मग संजय जाधव टच आहे की काय म्हणजे?
100% आहे. संजय जाधव आमच्या
फक्त टच नाही.
झडप आहे, झडप. संजय जाधव झडप.
खरंच त्यांनी या सिनेमाचं कथानक आहे ना, किंवा स्क्रीन प्ले म्हणून पटकथा ही अत्यंत अवघड आहे
हो, मला म्हणाला तू की आतापर्यंतचा आयुष्यातला सगळ्यात कठीण सिनेमा जर काय असेल हे सगळे मान्य करतील.
आणि टेक्निकल टीमपासनं, ॲक्टर्सपासनं, प्रोड्युसरपासनं, डिरेक्टरपासनं सगळे हे मान्य करतील की हा त्याच्या लाईफमधलाच सगळ्यात अवघड लिहिलेला सिनेमा आहे. पण तो अवघड सिनेमा असतानाही तो निखळ पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवायचा, ते मनोरंजन करत राहायचं, हे तोच करू जाणे. आणि त्यांनी ते लिहिलंय पेलंय, कारण मी सिनेमा बघितलेला आहे, ह्यांनी I think सिद्ध्याने पण बघितलाय, उमेशने अजून बघायचा आहे, पण आम्ही सिनेमा बघितला आणि आम्हाला ह्याची खात्री आहे की लोकांना जे त्यांचं आत्ता जे वातावरण आहे सगळं आजूबाजूला स्ट्रेसफुल, तर हे स्ट्रेसफुल वातावरण त्यांना बाजूला ठेवून 3 तास
निखळ मनोरंजन.
चित्रपटगृहात येऊन फक्त मनोरंजन घेऊन जायचं आहे. तर मला असं वाटतं Ye Re Ye Re Paisa 3 हे निखळ मनोरंजन त्यांना देईल.
निश्चित. उमेश, ह्या सगळ्या मधला म्हणजे संजय जाधव फॅक्टर, तुझं इक्वेशन आणि त्या सगळ्यामध्ये असणारं एक कूल काम कंपोज ॲटिट्यूड जपत हे सगळं करत राहणं, हे कसं काय शक्य होतं? म्हणजे
तुला खरंच सांगतो, म्हणजे ह्याचं सगळं श्रेय संजय जाधवला जातं. म्हणजे सगळ्याच इंटरव्ह्यूमध्ये, पण ती फॅक्ट आहे. मी तुला सांगतो, या सिनेमात जे कोणी काम करत असतील, कलाकार असू दे, टेक्निशियन्स असू दे, फक्त संजय जाधवच्या शब्दावरती इथे आलेले आहेत की तो काम करतो आहे, त्याने मला आपल्याला हे करायचं आहे म्हटलं तर हो येस करायचं आहे. हे सगळ्यात पहिलं. दुसरी गोष्ट, जसं आपण म्हणतो आहोत की हा खरंच ह्याचा स्क्रीन प्ले इतका कठीण होता की म्हणजे पहिल्यांदा रिडिंग नंतर सगळे असे म्हणजे छान कळत होतं, हे छान आहे, जे काही आहे ते छान आहे, पण काहीच कळत नाही कसं काय होणार आहे आणि कसं शूट होणार आहे आणि कसं दिसणार आहे.
हे प्रत्यक्षात कसं येणार?
पण फक्त त्या माणसाच्या कन्व्हिक्शनवरती आम्ही सगळ्यांनी हा म्हणजे होणार होणार हे फक्त वर्कशॉपने तेव्हा वाटत होतं की आता वर्कशॉपला एवढं वाचन झालेलं आहे, रोज आपण वाचतो आहोत, रोज आपण हे करतो आहोत, म्हणजे आपण सेटवरती जाऊ तेव्हा क्लिअर असू, आपण फक्त काम करायचं आहे आणि बाहेर पडायचं आहे.
कन्व्हिक्शन.
पण सेटच्या शेवटच्या दिवसापर्यंत आमची परिस्थिती तीच होती की आता आपण हे करतो आहोत, ह्याच्या आधी काय झालंय, ह्याच्या पुढे काय होणार आहे. पण तो माणूस शेवटच्या दिवशी सुद्धा जर आम्हाला काही प्रश्न पडत असतील, जर आम्ही एक प्रश्न विचारला तर पूर्ण सिनेमाच्या आधी काय घडले आहे, कुठून सुरू झालाय सिनेमा, मग ते कसे सिक्वेन्सेस झाले आणि आता हा आता आहे, हे तो त्याच ताकदीने त्याच एनर्जीने तो सांगत होता शेवटपर्यंत. डबिंगला सुद्धा तो माणूस सगळं, म्हणजे डबिंगला आम्ही असे होतो, पण त्यांनी मी आयुष्यात इतका वेळ डबिंग कुठल्याच सिनेमाचं केलेलं नाही.
मी पण पहिल्यांदा.
एक एक सीन इतक्या वेळ मी कुठल्याच सीन, पण त्याला जे हवं आहे ते तो मला करून दाखवत होता. जोपर्यंत तो माझ्याकडनं ते कन्व्हिन्सिंगली बाहेर पडत नव्हतं तोपर्यंत तो रिटेक करत होता आणि त्याला हवं तसं मिळेपर्यंत तो काम करत होता. त्याला माहिती होतं की आता आपल्याला लवकर डिलिव्हरी द्यायची आहे, आता दिवस कमी आहेत, रिलीज आलेला आहे. पण मी त्याला सांगत होतो, दादा घाई नाही ना? तो म्हणाला, नाही, मी जोपर्यंत 100% कन्फर्म नाही मी करणार नाही, काय वेळ लागायचा तो लागू दे. आणि तो पूर्ण वेळ तिथे होता. So I think hats off to his conviction, his मेहनत. आम्ही फक्त एक त्याच्याबरोबर ना, फक्त त्याच्याबरोबर जातो आहोत, त्यामुळे ते सोपं गेलं. मी किती कूल कंपोज असलो तरीसुद्धा माझ्या मते माझ्यातली जी काही एनर्जी आहे, माझ्यातला जो काही वेडेपणा आहे तो सगळा त्यांनी बाहेर काढलाय, कारण त्याच्यात तो सगळा वेडेपणा आहे.
I think आम्हाला सगळ्यांना जो कॉन्फिडन्स आहे ना त्याच्यावरतीच आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे त्या कॉन्फिडन्सवरतीच आम्ही कम्प्लिटली म्हणजे 100% आम्ही विश्वासच टाकलेला आहे त्याच्यावरती, की जेव्हा प्रश्न दादाचा येतो, संजय जाधवचा येतो, तेव्हा आम्हाला काळजी करायची गरज नाही.
खरंय.
म्हणजे इवन if tomorrow असं झालं की आम्ही मेसअप केलं काहीतरी, तरी आम्हाला माहिती आहे की ते करेक्ट केलं जाईल किंवा सुधारलं जाईल किंवा त्याच्यामध्ये काही गोष्टी.
हम्म.
आता खूप वेळेला असं होतं की तुम्ही एखादा सीन शूट करता, तो एडिटमध्ये वेगळ्या पद्धतीनेच येतो. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की शूट करताना कदाचित हा अप्रोच चांगला होता, पण एडिटमध्ये हा येतोय, मग आता डबमध्ये तुम्हाला तिसऱ्या पद्धतीचा अप्रोच करायला लागेल.
हम्म.
तर माझ्या बाबतीत तर म्हणजे ह्यांचं तर मला माहिती नाही, पण माझे सीन्स आहेत अख्ख्या फिल्ममध्ये, माझ्या कॅरेक्टरचा अप्रोचच चेंज केला आहे त्यांनी. तर त्यामुळे मला डबिंग हे पहिल्यांदा, मी अदरवाईज एवढा वेळच घेत नाही कधी कुठल्या सिनेमासाठी, पण या सिनेमासाठी मला यावेळेला अगदी वेळ काढून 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 द्यायला लागला.
आणि त्याची फ्रेम सेट होते ना अमित, म्हणजे त्यात काय आता मला काय सुचलं, मी ना दादा असं करू का, तर आता तुम्हाला संजय जाधव दिसेल, दादा असं करू, हां हे ठीक आहे चला करूया आपण.
म्हणजे मला हम्म. हम्म. हम्म.
<laughs> भाई तू माझी फ्रेम नको हलवूस, ही रिएक्शन ना. आणि ना आणखी एक होती रे, आणखी एक होत
नाही नाही, त्याचा तू कर काही ठेवणार आहे मी, मला हवं तेच.
एक नाही नाही ती होती की आता ना कसं आहे, एक तर ना तो सिनेमा खूप फास्ट आहे आणि जसं उमेशदा म्हणाल तसं की त्याच्या ज्या थॉट प्रोसेस आहेत, प्रत्येक कॅरेक्टरच्या थॉट प्रोसेस आहेत त्या ना म्हणजे आता सुरू होत नाहीत, त्या अगोदरपासून सुरू होतात आणि लँड होतात प्रत्येक सिच्युएशनला. त्यामुळे ते सांगताना आता काय झालं मग ते अख्खं सांगतात आणि ते प्रत्येकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगतात हा पिक्चर.
बरोबर.
तर मग हां कळलं आता करूया करूया, मग आपलं वाटतं की कॉपी पेस्ट करूया आता, कारण एकच वाक्य बोलायचा सिद्ध्या, एकच वाक्य आहे त्याच्यात नको.
हां.
मग आता एक वाक्य बोललो ना आता की बबली तू बबली कुठे चालली एवढंच बोला, ॲक्शन. हा मी संजय जाधव ॲक्शन, अरे एक नंबर, ताली बजाव ताली बजाव ताली बजाव.
बबली कुठे चालली?
ते टाळी वाजवून ना चला पुढे जाऊया, कारण तो एवढा इंटू होता संजय जाधव या, म्हणजे फिल्म मेकिंग नाही सोपं, जे खरंच ते बिरुद जे मिळवत आहेत डिरेक्टेड बाय संजय जाधव. खरंच त्या माणसाची तेवढी मेहनत आहे. त्या म्हणजे दिग्दर्शक हा खूप महत्त्वाचा असतोच प्रत्येक सिनेमात, पण ही जी मेहनत आहे, मला वाटतं की तो 10 डोक्यांनी विचार करणारा दिग्दर्शक आहे तो प्रत्येक, आणि तेवढ्याच मनापासून सिनेमा करतो. त्यामुळे Ye Re Re पैसा दिसताना सोपा वाटला तरी करताना खरंच कठीण आहे.
एकच मला वाक्य ॲड करा, मी जनरली ॲड करत नाही कशात, <laughs> लेसच करतो, पण जेन्युनली तुला सांगतो, आमच्या मैत्रीत जे तू सुरुवातीपासून मी म्हणतो तसंच संजय जाधवच्या सिनेमात एकच मनात असतं, आपलं भलंच होणार आहे, काहीच वाईट होणार नाही, जे काही होणार आहे ते चांगलंच होणार आहे, छानच दिसणार आहे, कलाकार म्हणून म्हणा किंवा ॲक्टर म्हणून आपल्या तर चांगलंच बाहेर येणार आहे. तसंच जे मैत्रीत हा जो विश्वास आहे की काहीही असं कुठलीही सिच्युएशन आपलं भलंच होणार आहे, या असंच सजेशन मिळणार आहे, अशीच दिशा मिळणार आहे.
निश्चित मला असं वाटतं की बहुधा कॅमेराला एक काजळाचं बोट ते टीट लावायला पाहिजे. इतकी गोड आणि निखळ मैत्री अशीच 7 जन्म अबाधित राहो. 52 पत्त्याच्या पलीकडचे आहेत आणि मला असं वाटतं की एका दुर्री तिर्रीपेक्षा हा 3 पत्तीचा ब्लाइंड आहे आणि प्रेक्षक विश्वास ठेवून हा ब्लाइंड खेळायला येतील. लेट्सअपचे प्रेक्षक तेवढे सुज्ञ आहेत, तुमच्यावर फार विश्वास ठेवतील. Wish you love, luck and success.
Thank you sir, thank
आणि 18 जुलै तशाही अर्थाने त्याच्या आयुष्यात 2013ला दुनियादारी घडवून आणलेली आणि तुमची
मी आता तेच बोलणार होते की इतकी वर्ष सातत्याने तो माणूस काम करतो आहे, चांगले सिनेमे देतो आहे, मोठमोठ प्रयोग करतो आहे, मोठमोठ्या कलाकारांना एकत्र आणण्याची जी काही त्यांनी एक काय म्हणतो आपण
प्रयोग करतोय.
you. Shivdhanusha पेल्लं.
हा शिवधनुष्य पेललेलं आहे. 18 जुलैला संजय जाधवचा वाढदिवस असतो <laughs> आणि मला असं खूप मनापासून वाटतंय की प्रेक्षकांनी सुद्धा आणि इंडस्ट्रीनी सुद्धा या वेळेला संजय जाधवला एक सुपरहिट सिनेमाचं गिफ्ट द्यावं आणि थिएटरमध्ये गर्दी करावी अशी मला खूप मनापासून इच्छा आहे.
हॅपी बर्थडे संजू दादा. वा वा
आणि म्हणजे आम्ही सगळेच दादाचा वाढदिवस हा तुला म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, it's a huge celebration. म्हणजे ऑफ कॅमेरा आम्ही खूप जंगी पार्टी करतो दादाच्या बर्थडेला, पण यावेळेला तर आणखी कारण सुद्धा आहे आमच्याकडे. Ye Re Re Paisa 3 रिलीज होतो आहे आणि आपण जर का जमलं तर आपण एका खूप उत्कृष्ट टेक्निशियनला आणि एका असामान्य माणसाला आपण हे वाढदिवसाचं गिफ्ट देऊयात. आणि बुकिंग म्हणजे
Advance.
Booking काउंटरवरती आपण त्याला सुपरहिट सिनेमाचं गिफ्ट देऊया.
Yes, wish you love, luck and success. आणि मला असं वाटतं की लेट्सअपचे प्रेक्षक तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील.
खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.
Thank you, thank you so much. इतक्या आपलेपणाने बोललात त्याबद्दल
वा वा.
Thank you, thank you.
thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.